Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. दिनांक 14 ऑक्टोबर 2022. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 2022 ते 24 साठी 374 कोटीपेक्षा जास्त रुपये निधी खर्चास मान्यता. जिल्ह्याचा पर्यटन आराखडा तयार करावा. तुळजापूर देवस्थानचा विकास श्री बालाजी देवस्थानच्या धर्तीवर. जिल्ह्यातील शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थेला अद्ययावत करणार. उस्मानाबाद, दिनांक 14 जिमाका. उस्मानाबाद जिल्ह्याच्या विकासासाठी यावर्षी 374 कोटी 48 लाख 93 हजार रुपयांचा खर्चास आज झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी मंजुरी दिली. यावेळी जिल्ह्याच्या पर्यटनात वाढ होण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आराखडा तयार करून सादर करावा. तसेच तुळजापूर देवस्थान हे भारतातील 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. या शहराचा आणि देवस्थानचा विकास तिरुपतीच्या बालाजीच्या देवस्थानच्या धर्तीवर करण्यासाठी आराखडा तयार करण्यात यावा. तसेच उस्मानाबाद जिल्हा शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य आहे. येथील शिक्षणाचा महाराष्ट्रात नावलौकिक आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना चांगल्या इमारतीत आणि चांगल्या शाळांमध्ये शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. तेव्हा धोकादायक असलेल्या 650 वर्गखोल्यांना नव्याने बांधण्याची मान्यता देत डॉ. सावंत म्हणाले की, विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरणात शिक्षण घ्यावे. यावेळी जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण साठी 300 कोटी, जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती घटक कार्यक्रमास 72 कोटी 50 लाख आणि आदिवासी उपयोजना क्षेत्राबाहेरील योजनेस 1 कोटी 98 लाख रुपये खर्च करण्यास मंजुरी देण्यात आली. आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन जिल्हा नियोजन भवनाच्या सभागृहात घेण्यात आली. यावेळी खासदार ओमप्रकाश राजेंद्र निंबाळकर, आमदार सुरेश धस, राणा जगजितसिंह पाटील, ज्ञानराज चौगुले, कैलास पाटील, जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, जिल्हा नियोजन अधिकारी अर्जुन झाडे, प्रकल्प संचालक प्रांजल शिंदे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बाबासाहेब अरवत आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी अर्जुन झाडे यांनी 2021 ते 22 आणि 22 ते 23च्या खर्चाचा आढावा सादर केला. अर्थसंकल्पित तरतूद असलेल्या रक्कमेतील 149 कोटी 66 लाख रुपये निधीला प्रशासकीय मान्यता मिळाली असून तो निधी वितरित करण्यात आला आहे. चालू आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेमधून लंपी स्किन विषाणू प्रादुर्भावाच्या अनुषंगाने उपाययोजना करण्यासाठी 69 कोटी 57 लाख रुपये एवढ्या निधीला मान्यता देण्यात आली आहे. आर्थिक वर्ष 2021 ते 22साठी मंजूर असलेल्या 354 कोटी 42 लाख 64 हजार रुपयांपैकी 354 कोटी 42 लाख 63 हजार निधी खर्च झाला. यावर्षी कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे उपाययोजना म्हणून शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे 11 कोटी 42 लाख 16 इतका निधी औषधे व यंत्रसामुग्रीसाठी खर्च करण्यात आला. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.